हॅलो.
निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि प्रचार प्रसार देखील शिगेला पोचलेला आहे. शिंदे शिवसेना रायगड जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं लढत देते, काय सांगाल, कसा विश्वास आहे,
जिल्ह्यामध्ये शिवसेनाच्या नेतृत्वाखाली ज्या एकोणसाठ सीट ह्या जिल्हा परिषदेच्या आहेत त्या एकोणसाठ सीटपैकी सदतीस सीट आम्ही शिवसेना धनुष्यबाणावर लढतोय आणि पूर्ण ताकदीने लढतोय. पक्षाने ताकद दिलेली आहे. तिन्ही आमदार आमचे आहेत, एक मंत्री आहे भरतशेठ गोगावले साहेब हे मंत्री आहेत, दोन आमदार आहेत आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला ताकद दिलेली आहे. त्यामुळे आम्ही पूर्ण ताकदीने या सर्व सीट आम्ही शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढत आहोत.
काय सांगाल, किती जागा जिंकण्याचा आशावाद आहे?
हे बघा, गेल्या वेळेला शिवसेने पक्षाचा एकच आमदार होते भरत शेठ आणि आता आमचे तीन आमदार आहेत. त्यामुळे आमचा पूर्ण ताकदीने आमच्या तीसशे तीस सीट शंभर टक्के लागणार.
शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा भाजप असेल त्यांनी देखील उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे केलेले आहेत. आं-, आंबेपूर जिल्हा परिषद गटामध्ये चुरशीची लढत होईल की आव्हानात्मक लढत होईल की सरळ सोपी निवडणूक होईल, कसं बघताय या निवडणुकीत?
शिवसेना पक्ष याच्या अगोदर कधीही निवडणुकीला सामोरे या विभागातून गेलेले नव्हती. म्हणजे निवडणूक लढलेली पण लोकांनी कधी आम्हाला चान्स दिला नव्हता. परंतु आम्ही गेल्या दहा पंधरा वर्ष या विभागामध्ये शिवसेना पक्ष तलागालामध्ये पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि इथले जे विरोधी पक्ष होते दोन टर्म ते निवडून आले होते, पण कुठल्याही प्रकारचा इथे विकास केले नाही, जनतेचा रोष आहे. त्यामुळं आम्ही पूर्ण तलागालामध्ये आदिवासी वाडी वस्तीमध्ये पोहोचलेलो आहेत आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आम्ही ही निवडणूक एकतर्फी निघणार आहे. त्यामुळं निवडणुकीत आमच्या शिवसेनेचे धनुष्यबाणावर उमेदवार निवडून येतील.
भाई, शेतकरी कामगार पक्ष हा बालेकिल्ला राहिलेला आहे अनेक वर्ष. आता शिवसेना या ठिकाणी आलेली आहे, भाजप देखील आलेला आहे. शेकाप संदर्भात काय सांगाल, शेकापचा प्रभाव आज टिकून आहे की कशा पद्धतीनं अस्तित्व त्याचं संपुष्टात येत आहे?
हे बघा, आता तुम्ही पूर्ण तालुक्यामध्ये बघता, जिल्ह्यामध्ये बघता, या मतदारसंघामध्ये बघता. याच्या अगोदर शेका पक्ष बालेकिल्ला होता, परंतु आता काही आमदार महेंद्र शेठ दलवी आमदार झाल्यानंतर प्रत्येक गावा गावामध्ये, वाडीमध्ये, वस्तीमध्ये जो विकास निधी नेलेला आहे आणि विकासावर प्रभावित होऊन अनेक लोक शेका पक्षाची शिवसेनेमध्ये पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे शिवसेना इथे ह्या मतदारसंघामध्ये एक नंबरची राहिलेली आहे.
भाई, भविष्याच्या काळामध्ये वचननामा जे आपण शिवसेनेनं काढलेला आहे, एकूणच शिवसेनेचा वचननामा जो आहे तो विकास कामांचा आहे. काय नेमके त्याच्यातले प्रमुख मुद्दे आहेत विकास कामांचे?
ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण याच्या ध्येयानेच आम्ही ह्या मतदारसंघामध्ये विकासाची गंगा आणलेली आहे आणि याच्या पुढे सुद्धा या विभागामध्ये जो बेरोजगारीचा प्रश्न आहे तो बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अनेक प्रकारचे प्रकल्प आणण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत आणि त्या प्रकल्पातून हा बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठीच्या ज्या काही आपल्याला ऑफर आल्या होत्या, काही संधी आल्या होत्या, त्या संदर्भात चर्चा आहे, नेमकं काय तथ्य आहे त्याच्यात?
निवडणुकीचा फॉर्म भरू नये इथून सुरुवात झाल्यानंतर निवडणुकीचा फॉर्म भरल्यानंतर अनेक प्रकारचा दबाव तंत्राचा वापर झाला, अनेक प्रकारचे वेगवेगळे आमिष दाखवले गेले. शेवटच्या क्षणाला मला पाच कोटीची ऑफर सुद्धा विरोधी पक्षाकडनं दिली की पाच कोटी रुपये देतो, तुम्ही फॉर्म मागे घ्या, बाकी काय असेल ते आम्ही बघतो.
रसिकाताई केणी असतील, मानसीताई असतील, या दोन वाघिणी जिल्हा परिषद गेल्यानंतर प्रभावशाली काम करतील असं म्हटलं जात आहे, काय नेमकं सांगाल याबद्दल?
नक्कीच मानसीताई दलवी यांना दोन टर्मचा अभ्यास आहे, जिल्हा परिषदेच्या प्रतोद होत्या. रसिका केणी जिल्हा ग्रामपंचायत उपसरपंच होत्या, त्यांचा सुद्धा महिला वर्गामध्ये चांगल्या प्रकारचा कॉन्टॅक्ट आहे. त्यामुळे महिला बचत गटाच्या माध्यमातून सर्व जे काही काम केले आहे त्याचा फायदा जिल्हा परिषद निवडणुकी म्हणून निवडून आल्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये त्यांचा फायदा प्रत्येक गावातील विकास कामासाठी होईल.